बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनेलवर. मी आहे अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील एक धक्कादायक घटना. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर काही समाजकंटकांनी जीवघेणा हल्ला केला आहे. या हल्ल्यात शाई फेकण्यासह हिंसक कृत्यांचा वापर करण्यात आला. हा हल्ला अतिरेकी आणि जातीय तेढ पसरवणारा असल्याचा आरोप आहे. या घटनेचा तीव्र निषेध सकल मराठा समाज आणि सामाजिक संघटनांनी व्यक्त केला आहे. नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील सामाजिक संघटनांनी या हल्ल्याचा जाहीर निषेध केला. यासंदर्भात देगलूर येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहे. या हल्ल्यामुळे राज्यभरात संतापाची लाट पसरली असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत आणि पुढील अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवू. कृपया तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन बातम्यांसह.
आज देगलूर येथे उपविभागीय कार्यालय येथे जमलेले सर्व संघटनेचे पदाधिकारी आणि सकल मराठा समाजाचे सर्व जमलेले माझे बंधू, यासाठी जमलो की सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर काल अकलूज येथे झालेला भ्याड हल्ला हा भ्याड हल्ला नाही, तर हा जीव मारण्याचा कट कारस्थान होतं त्यांचं. तर माझं म्हणणं एकच आहे की प्रवीणदादा हे एक असं रसायन आहे की आजपर्यंत की त्यांनी अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडापर्यंत आपले बहुजनाचे लेकरं, बहुजनाचे मुलं त्यांनी या देशाबाहेर पोहोचवलेले आहेत की असाही कोणताही त्यांच्यावर कारवाई नसताना किंवा काही कारण नसताना जर असे जर भ्याड हल्ले जर होऊ लागले तर या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करणं काही चुकीचं नाही. म्हणजे की जाहीर निषेध तर करू, पण आणि या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून हा जे कोणी हरामखोर आहे जो काटे, त्याला संभाजी ब्रिगेड आणि सकल मराठा समाज त्याला उत्तर दिल्याशिवाय सोडणार नाही.
आता जेव्हापर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही तेव्हापर्यंत आपण निवेदनाच्या माध्यमातून मागणी करणार.
माझी ही चळवळ तर आतापर्यंत चालू राहिली आणि चळवळ चालू राहीलच, पण माझी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला विनंती आहे की पहिले कोण कोण काय काय बोलले महापुरुषाला, तुम्ही त्यांना काय केला आणि हा हा भ्याड हल्ला झाला, तुम्ही आता काय करणार आहात? जर केले की काय यांना कोणती आमदारकी कोणती खासदारकी देणार आहात का? हे माझा एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून, एक मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून माझं फडणवीस साहेबाला म्हणणं आहे.
सर्वांना जय जिजाऊ. कालच एक दुर्दैवी घटना घडली. आमच्या संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर भ्याड हल्ला झाला आणि सर्व संभाजी ब्रिगेड चे सर्व नेते आणि आम्ही जिजाऊ ब्रिगेड सर्व एकत्र होऊन, सर्व सकल मराठा एकत्रित होऊन आम्ही आज निवेदन देण्यासाठी इथं आलो आहोत. आणि असे या प्रवीणदादा गायकवाडवरच नव्हे तर अशा कुठल्याही सर्वसामान्यावर जरी असे हल्ले झाले तर आम्ही सर्व एकत्रित होऊन आम्ही असे निवेदन देऊ आणि ह्याच्यावरच सरकारने कारवाई करावी आणि त्याचा म्हणजे त्याचा जबाब आम्हाला द्यावा, हीच विनंती आमची सर्वांची आहे. आणि याचा निर्णय लवकरात लवकर व्हावा अशी विनंती करते आणि सर्वांची रजा घेते. जय जिजाऊ.
सगळे जमलेले माझे बंधू, यासाठी आम्ही निषेध करत आहोत. चळवळीतला कोणीही कार्यकर्ता असो, एक बुद्धिजीवी कार्यकर्त्यांना चळवळीसाठी, समाजासाठी असे जर कार्यकर्ते जर संपवत केलं, शासनाची याची दखल घेतली नाही तर समाज संपण्याच्या मार्गावर जाईल. त्याच्यामुळे ह्या सर्व कार्यकर्त्यांना, चळवळीच्या कार्यकर्त्यांना किंवा समाजासाठी कार्य करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना सरकारनं अभय देणं किंवा अशा प्रवृत्ती पुन्हा उद्रेक घेऊ नये आणि त्यांची मुस्कटदाबी होऊ नये, चळवळीच्या कार्यकर्त्यांची होऊ नये, याचं दखल शासनाने घेऊन वेळेत याच्यावर कारवाई करावी अशी आमच्या देगलूरवासियातर्फे किंवा सकल मराठा समाजातर्फे शासनाला अशी विनंती आहे. त्याच्यावर त्वरित कारवाई करून त्या प्रवृत्तीची कारवाई करावी ही अशी सरकारला विनंती आहे. त्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिससमोर सगळ्यांनी आम्ही ते निवेदन दिलेलं आहे, तरी शासनाने दखल घ्यावी.
जे घाण प्रवृत्ती आहे ते या ठिकाणी पाहू शकता, संपूर्ण सकल मराठाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला आणि संतापजनक प्रतिक्रिया या ठिकाणी देण्यात येत आहे की ज्या पद्धतीने असे हल्ले होत आहेत त्यांना रोखण्यासाठी अपयश ठरत आहे का सरकार?
निषेध, निषेध.
त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर मोठी कारवाई करण्यात यावं अशी या ठिकाणी देगलूरमध्ये निवेदन देऊन मागणी करण्यात आली. कॅमेरामॅन सोबत मी साकपडे.
प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेड. विजय असो. विजय असो.